नमस्कार, मी रंजिता, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवतोय उन्हाळी वाळवणाचा पदार्थ मूग डाळ आणि चणा डाळीच्या वड्या. कुणी वड्या म्हणतात, कुणी सांडगे म्हणतात, कुणी वडे म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की सांगा. इथे मी साल नसलेली मूग डाळ घेतलेली आहे अर्धा किलो, पाव किलो चणा डाळ घेतलेली आहे. मूग डाळ धुवून घ्यायची एक ते दोन पाण्याने, भरपूर पाण्याने दोन वेळा धुवून घ्यायची. पाणी काढून टाकायचं आणि परत भरपूर पाणी टाकून डाळ भिजत ठेवायची. चणा डाळ पण अशीच पद्धतीने दोन वेळा धुवून घ्यायची, भरपूर पाणी टाकून भिजत ठेवायची. आपल्याला ही डाळ तीन ते चार तास भिजवायची आहे. बघा छान अशी डाळ भिजलेली आहे. अशा पद्धतीने तोडून बघायचा एक दाणा, असा तुटला पाहिजे, म्हणजे छान अशी डाळ भिजलेली आहे आपली. पाणी काढून टाकायचं. चाळणीवर डाळ काढून घ्यायची आणि चाळणीमध्ये चार ते पाच मिनिटं अशीच ठेवायची. डाळीमधलं पूर्ण पाणी निथळू द्यायचं, डाळीमध्ये पाणी नाही राहायला पाहिजे. अशा पद्धतीने दोन्ही डाळा निथळत ठेवायच्या. डाळ निथळते तोपर्यंत एक मिक्सरचा पॉट घ्यायचा, त्यामध्ये वीस लसूणच्या पाकळ्या आणि दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या, दीड चम्मच जिरं टाकायचं आणि मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं. एकदम बारीक पेस्ट नाही बनवायची आहे आपल्याला. त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये अर्धी चणा डाळ टाकायची आणि वाटून घ्यायची. खूप बारीक नाही दळायचं आहे मिक्सरवर आपल्याला डाळीला, एकदम अशी जाडसर राहिली पाहिजे, एकदम बारीक पेस्ट नाही बनवायची आहे. एका भांड्यात काढून घ्यायची. थोडी थोडी करून चण्याची डाळ वाटून घ्यायची मिक्सरवर. अशाच पद्धतीने मुंगाची डाळ पण वाटून घ्यायची. मुंगाची डाळ आणि चण्याची डाळ वेगळी वेगळीच वाटायची मिक्सरवर, एकत्र नाही वाटायची. अशा पद्धतीने बघा संपूर्ण डाळ दळून झालेली आहे. यामध्ये टाकायचं एक चम्मच मीठ, मुठ्ठीभर कोथिंबीर टाकायचा आणि छान हे एकजीव करून घ्यायचं. सगळं मिश्रण एकत्र झालं पाहिजे. दोन ते तीन मिनटं छान असं मिक्स करून घ्यायचं. आधी जे लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकली आणि जिरं टाकलं ते पण एकत्र झालं पाहिजे, कुठं जास्त आणि कुठं कमी नाही झालं पाहिजे, सगळं एकत्र झालं पाहिजे. अशा पद्धतीने मिक्स करायचं.
संपूर्ण बघा छान असं मिक्स करून झालेलं आहे. वड्यांचं मिश्रण बघा तयार झालं आणि आज भाजी काय बनवायची हेही टेन्शन खतम झालेलं आहे. मिश्रणाचा खूप मस्त असा खमंग सुगंध दरवळतोय. या मिश्रणामधलं दोन चम्मच मिश्रण काढून ठेवते मी. या मिश्रणाची रेसिपीचा व्हिडिओ चॅनलवर येणार आहे, नक्की बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल बटन आहे ते प्रेस करून ठेवा, म्हणजे व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर आता वड्या बनवूया. मी इथं प्लॅस्टिक पेपरवर वड्या टाकणार आहे. तुम्ही मोठ्या प्लेटमध्ये पण टाकू शकता, परातीमध्ये पण टाकू शकता. प्लॅस्टिक पेपरला तेल नाही लावायचं, तेल लावलं तर वड्यांचा वास येतो आणि तशी गरज पडत नाही तेल लावायची. छान वड्या निघतात पण. अशा पद्धतीने बघा छोट्या छोट्या वड्या टाकायच्या, अगदी काबुली चणे असतात त्या साईजच्या वड्या टाकायच्या. छोट्या छोट्या वड्या टाकल्या तर त्या शिजायलाही लवकर शिजतात. आणि मिश्रण जर खूप जाड दळलेलं असेल तर वड्या बनवताना त्या फुटतात भाजीमध्ये, आणि खूपच बारीक असेल मिश्रण तर त्या शिजत नाहीत लवकर. अशा पद्धतीने बघा संपूर्ण वड्या टाकून घेतलेल्या आहेत मी. तुम्हाला जर कुणी मदतीला असेल तर नक्की मदत घ्या. वड्या वड्या टाकायला बराच वेळ लागतो. गावाकडे तर मस्त चार ते पाच लेडीज मिळून एक दुसऱ्याचे वाळवणाचे पदार्थ मस्तपैकी बनवतात, पण इथं शहरा ठिकाणी तसं नाही आहे. इथे मी गॅलरीमध्ये दोन दिवस छान अशा वाळवून घेतलेल्या आहेत आणि तीन ते चार तास कडकडीत उन्हात वाळवून घेतलेल्या आहेत. बघा छान असे कडक वाळलेले आहेत वड्या, छान अशा कडक वाळलेल्या आहेत. बघा छान असा आवाज येतोय. तुम्ही अशा पद्धतीने बनवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.